पाहुयात विस्तृत बातम्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून राजाराम बापू पाटील यांचे नाव घेऊन झालेल्या टीकेचे निमित्त करून जयंत पाटील नावाची सभा सांगलीत झाली या निमित्ताने विजनवासात गेलेले जयंत पाटील पुन्हा प्रकाश झोतात आले पण असं करून राजकारणाच्या प्रकाश झोतात येता येत नाही हे आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात दिसेल पण जयंत पाटील बचाव सभेत गोपीचंद पडळकर बाजूला राहिला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कुटुंबावर टीका झाली फडणवीस यांना आका टरबुजा अशा शब्दात टीका करण्यात आली जी आम्ही चालू देणार नाही माझा घोटाळा काढू असे जयंत पाटील यांनी ट्विट केले मी या आरोपाने अस्वस्थ होत नाही कारण असा घोटाळा झाला नाही हे दहा वेळा सिद्ध झाले पण नाव न घेता एक अर्थमंत्री आणि त्याचा ऑनलाईन लॉटरी घोटाळा हो एका ठाण्यातील आमदार आणि त्याची डायरी एका पक्षाच्या नेत्याची नवी मुंबईतील मार्केट कमिटी या नाव न घेता मी फेकलेल्या टोप्या तुमच्या डोक्यावर कशा काय बसल्या तुम्ही धुतल्या तांदळागत आहात तर कशाला घाबरत आहात काचेच्या घरात बसून कुलूप लावून दुसऱ्याच्या घरावर दगड मारायचे नसतात राजाराम बापूंवर पडळकर यांनी केलेल्या टीकेचे आम्ही समर्थन करणार नाही पण हे कारण पुढे करून तुम्ही आमच्या नेत्यावर टीका करणार असाल तर ती आम्ही सहन करणार नाही त्यामुळे जयंत पाटील यांनी अशा पद्धतीची टीका टिप्पणी बंद करूया असे पुढे येऊन सांगावे आम्ही एक ऑक्टोबरचा इशारा मोर्चा मागे घेतो असे आव्हान चंद्रकांत पाटील यांनी जयंत पाटील यांना दिले आहे असं आहे की जयंत पाटलांच्या वडिलांवर म्हणजे आदरणीय राजाराम बापूंबद्दल जे काही गोपीचंद पडळकर बोलले ते आम्हालाही मान्य नाही मुख्यमंत्र्यांनी मान्य नाही आणि त्याची गोपीचंद पडळकरांना ही काही भाषा महाराष्ट्राच्या काय तर खरं म्हणजे मानवीय संस्कृतीमध्ये बसत नाही हे समज दिले पण ते कारण काढून जयंत पाटील बचाव नावाची जी सभा होते त्या सभेचं नाव होतं जयंत पाटील बचाव कारण ते अगदी सायडिंगलाच गेले होते त्यानिमित्ताने पुन्हा लायमलेटमध्ये आले असं काही लाईमलेटमध्ये वर येता येत नाही ते याच्या स्थानीय स्वराज्य संभाषण निवडणुकीत दिसेल पण जयंत फडणवीस बचाव सभा झाली ते गोपीचंद पडळकरला बाजूला तो काय बोलायला बाजूला आणि ते देवेंद्र फडणवीस हां मग त्यांना आका काय म्हणताय टरबुजा काय म्हणताय बायको काय आहे आम्ही हा प्रकार चालू देणार नाही आणि म्हणून आम्ही एक तारखेला इशारा नावाची सभा करतो आहे की बाबा तुम्ही पण नीट बोला आम्ही पण गेले दीड दोन वर्ष सातत्याने तुमच्यासमोर मी कंट शोष करून मांडतो आहे की राज्यातल्या वीस प्रमुख नेत्याने बसून राजकीय संस्कृती जी भयंकर घसरलेली आहे यावर विचार विमर्श केला पाहिजे आणि डूज अँड डोंट्स करावे न करावे हे लिहून काढायला पाहिजे कोणालाच त्याची पडलेली नाही परिणामी कोणी काही बोलतो आहे आणि त्यामुळे जर जयंत पाटील आणि त्यांचे साथीदार आमच्यावर बोलणार असतील आमच्या नेत्यावर बोलणार नेत असतील देवेंद्रजी मोदीजी आमच्या नेतृत्वाबद्दल आम्ही काहीही ऐकून घेणार नाही लोकशाहीत तुम्हाला बोलायचा अधिकार आहे लोकशाहीत आम्हालाही बोलायचा बोला अधिकार आहे तुम्ही बोलायचं मंद करा बोलायचं मंद करा आज जयंत पटनाने ट्विट केलं ते असं म्हणाले कुठे तरी साडेतीनशे कोटीची महसूल मंत्री असते घर काढा ना आम्ही अस्वस्थ होत नाही कारण आम्हाला माहिती आहे की काही नाहीच आहे कारण ज्या साडेतीनशे कोटीच्या जमिनीचा विषय मी तो तुम्ही आतापर्यंत दहा वेळा काढून झाला आणि दहा वेळा सिद्ध झालं की याच्यामध्ये काही नाही आहे अकरा वेळेला काढा पण मग तुम्ही का स्वस्त होत्या ऑनलाईन लॉटरीच्या विषयामध्ये नाव न घेतले म्हणजे तुमचंही नाव नाही घेतलं एक अर्थमंत्री ऑनलाईन लॉटरी एक ठाणे जिल्ह्यातला लोक आमदार परमारची डायरी हां एक आमदार एका पक्षाचा नेता त्याचं नवी मुंबईतलं मार्केट कमिटी असंच म्हटलं मी आता मी टोप्या फेकल्या तुमच्या डोक्यावर का बसल्या तुम्ही काही काळजी घ्याल तर नाही कारण तुम्ही तसे नाही आहात तुम्ही धुतल्या गाण्यासारख्या आहात तुम्ही काळजी कशाला करता मी करतो काळजी हां सकाळी दहा वाजता मीठ झालं जयंत पांड्याचं काय अस्वस्थ झालो का सगळे कार्यक्रम सुरू आहेत नाहीच आहे ना बंगल्याला त्यामुळे काचेच्या घरात राहणाऱ्यांनी काचेच्या घरामध्ये बसून कुलूप लावून दुसऱ्यावर दगड मारू नये आम्ही गोपीचंदला जे सांगायचं सांगितलेलं आहे पण तुम्ही जर तुमची पिलावळ शांत करणार नसाल तर आम्ही काही आता स्वस्त आणि लोक मारतील आम्हाला ते काही बोलतात तुम्ही काही कसे बोलत नाही आणि त्यामुळे लोक दबाव आमच्यावर आहेत की तुम्ही काहीतरी रिॲक्ट फ्रमण आम्ही रिॲक्ट फ्रम संपायचं आहे ना जयंत पाटलांनी डिक्लेअर करावं की ह्या पुढे ह्या जिल्ह्यात तरी किमान अशा प्रकारचा कुठलाही विषय होणार नाही आम्ही एक तारखेची सभा रद्द करतो हाऊस नाही आम्हाला वेळ जास्त उतू नाही चालला आहे पैसे उतू नाही चाललेले आहेत एक तारखेची सभा रद्द करतो डिक्लेअर करावं यापुढे असं होणार नाही गोपीचंद पडळकरांनी जे राजानामा बोल बोललं त्याच्याबद्दल काय प्रकाराने आम्ही कॉम्पन्सेट करणार आहोत जे तुम्हाला एक तारखेला दिसतं कारण आमचं नेतृत्व थोडं खंबीर आहे तर गोपीचंद पडळकरांनी काय करायचं की करा ज्याच्यातून हा विषय संपेल याची आमची प्लॅनिंग तयार आहे पण तुम्ही थांबणार आहे चला जय हिंद महाराष्ट्र